चंदगडच्या साहित्य रत्नांचा उल्हास मेळाव्यात कौतुकाचा वर्षाव. नवभारत साक्षरता अभियानांतर्गत विभागीय उल्हास मेळावा पेठवडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये चंदगड तालुक्याची साहित्य परंपरा व चंदगडी बोली हा प्रकल्प संजय साबळे यांनी मांडला होता. योजना विभागाचे शिक्षण संचालक महेश पालकर, कोल्हापूर विभागीय संचालक महेश चौथे यांनी या प्रकल्पाचे कौतुक केले. सुप्रसिद्ध साहित्यिक रणजित देसाई, विजयकुमार दळवी, संजय साबळे, कल्लाप्पा पाटील, जयवंत जाधव, बाबूराव पाटील यांच्या साहित्याविषयीची माहिती दिली. चंदगड तालुका हा भौगोलिकदृष्ट्या जिल्ह्याच्या ठिकाणापासून खूप लांब आहे. दुर्गम व डोंगराळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंदगडची बोलीभाषा ही वेगळी आहे. महाराष्ट्राच्या बोलीभाषेमध्ये चंदगडी बोलीभाषेचा समावेश करण्यात आला आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, विद्याताई पोळ उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, विनायक प्रधान, M. A. Naik, Bhau Desai यांचे मार्गदर्शन लाभले.